जनार्दन बिराजदार, माजी युवक काँग्रेस उपाध्यक्ष प्रशांत पाटील, सरपंच संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. प्रशांत पाटील आचेगावकर, माजी जिल्हा सरचिटणीस काँग्रेस पार्टी. अभय देशमुख, माजी तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष. शंकरराव बाटापूरकर, मातंग समाज संघटनेचे प्रमुख आहेत. पप्पू रेड्डी, माजी पंचायत समिती सदस्य. यासह हजारो प्रमुख आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. मी या निमित्तानं माननीय देशमुख साहेबांना विनंती करतो, अशोकराव चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार व्यक्त करावे.
अशोकराव चव्हाण. नाही ते आले.
राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी, माजी खासदार प्रतापरावजी, या ठिकाणी उपस्थित असलेले
चालू आहे, चालू आहे ना? चालू नाही? हं, आता चालू झालं.
सन्मान्य आमदार तुषार राठोडजी, राम पाटील रातोळीकरजी, त्याचबरोबर ज्यांनी आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला, काँग्रेसचे आमचे एक तरुण सहकारी जे अडीच वर्षापूर्वी काँग्रेसमधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, जितेश अंतापूरकर, विजय भाऊ, मंचावरील आमच्या विजयाताई, आमच्या ताई माधवी माधवीताई, उपस्थित देगलूर आणि बिलोली मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधूंनो आणि सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी जितेश अंतापूरकर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत, हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे.
माधवीताई.
अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी होते, दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जितेशला आम्ही पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं. प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, नाकारताच येणार नाही. परंतु त्यांना जो कटू अनुभव मागच्या काही वर्षामध्ये, विशेषतः या वर्षात सहा महिन्यामध्ये जो आला, त्यामध्ये ते काँग्रेसमध्ये त्रस्त झाले. मागासलेल्या समाजातून शिकून सवरून जे कष्टाने निवडून आले त्यांना मात्र काही चांगली वागणूक, मी विशेषतः मी भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना खूप तिथे सहन करावं लागलं. विशेषतः अपेक्षित नव्हतं, त्यांनी कुठेही चुकीचं काही केलं नाही, प्रामाणिकपणे काम करत होते, परंतु त्यांना काँग्रेसमध्ये या मागच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये फार कटू अनुभव आले. मी काही त्यांना भाजपामध्ये या असं कधी आग्रह त्यावेळेसही केला नाही, आजही त्यांना मी म्हणालो, पण ते म्हणाले साहेब मला इथे आता काम करणं कठीण झालेलं आहे, अनुभव काही चांगले आलेले नाही आहेत आणि मी स्वतःहून स्वइच्छेने मी भाजपामध्ये आज प्रवेश घेत आहे, हे त्यांनी स्वतःहून सांगितलं. आणि मला खात्री आहे ते आल्यानंतर आपण सर्व जे काही सहकारी आज माझे जुने सहकारी आहात, कोणी जिल्हा परिषदला मेंबर आहे, सभापती कोणी राहिलेले आहे, नगरपालिकेला कोणी राहिलेले आहेत, पंचायत समिती सभापती राहिले, सगळे प्रमुख या ठिकाणी आलेली मंडळी देगलूर आणि बिलोली भागातली आहेत. हे आपण त्यांच्याबरोबर असल्यानंतर आगामी काळामध्ये त्यांचं नेतृत्व नक्कीच त्या ठिकाणी मजबूतीने काम करू शकेल अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने निश्चित आपण पॉझिटिव्हली या ठिकाणी काम करू शकतो, हे मला खात्री आहे. भाजपला त्या ठिकाणी चांगलं यश येण्यामध्ये भरपूर अंतापूरकरांचा आपल्याला फायदा होणार आहे, यश मिळणार आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की मातंग समाजातला एक अतिशय तडफडीचा कार्यकर्ता शालेय कॉलेज शिक्षण संपवून नुकताच बाहेर पडला आणि वडील अचानक गेल्यामुळे मग त्यांना ती संधी मिळाली. मला मी पाहतोय अतिशय सरळ स्वभावाचे, मितभाषी, परंतु काम सुद्धा तत्परतेने काम करणारे असे जितेश आज आलेले आहेत. आम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची बाब आहे आणि म्हणून त्यांच्या या भाजपा प्रवेशाचं मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे की या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भक्कमपणे ते भाजपला ताकद आपल्या मतदारसंघात नक्की देऊ शकतील, याबद्दल आम्हाला कोणाला शंका नाही. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
यांच्यासोबत त्यांचे वडील रावसाहेबांनी देखील अतिशय जवळून काम केलं. आमच्यासोबत ते विधानसभेमध्ये देखील होते आणि त्यांच्या दुःखद निधनानंतर जितेश त्या जागी निवडून आले आणि त्यांचं काम पुढे नेण्याचं काम जितेश करत होते. मात्र जो काही त्यांना अनुभव आला तो अशोकरावांनी आताच सांगितला. आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम हे जुनं आहे. अनेक चांगले नेते भारतीय जनता पक्षाचे वर्षानुवर्ष नांदेड जिल्ह्यात काम करतात.
पण त्याचवेळी माननीय अशोकराव यांचा प्रवेश झाल्यामुळे एक वेगळं चैतन्य आपल्याला पाहायला मिळालं आणि एक वेगळी मजबूती देखील आपल्याला पाहायला मिळाली. आणि हळूहळू अशोकरावांचे जे काही सहकारी आहेत, कारण ज्यावेळेस अशोकरावांनी प्रवेश केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी कोणालाही आग्रह करणार नाही, ज्याला यायचं असेल तो माझ्यासोबत येईल. आणि आता हळूहळू जेवढे त्यांच्यासोबत काम करणारे सहकारी होते ते सगळे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला एक मजबूती देखील प्राप्त होते. एक सिटिंग आमदार असून देखील हा निर्णय जितेश यांनी घेतला आणि भारतीय जनता पक्षामध्ये यापुढे मी काम करेन अशा प्रकारचा संकल्प देखील त्यांनी केला, त्याबद्दल त्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो. मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा हा जो आपला परिवार आहे हा नांदेड जिल्ह्यामध्ये अधिकाधिक मजबूत होतोय. हे खरं आहे की नांदेडची लोकसभेची जी काही जागा आहे ती आपण कमी मताने त्या ठिकाणी हरलो, फार काही अंतर आहे अशी परिस्थिती नाही आहे. पण त्यावेळेस जी काही परिस्थिती होती, जे काही फेक नरेटिव्ह होते, त्यामुळे आपल्याला ती जागा निवडून येता आली नाही. असं असलं तरी लोकसभेनंतर मात्र नांदेड जिल्ह्यातलं वातावरण आपल्याला बदललेलं दिसतंय. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही मजबूतीनं आता पाय रोवताना दिसते आणि मला विश्वास आहे की लवकरच अशोकरावांचे इतर सहकारी देखील जे काही तिकडे राहिलेले आहेत तेही भारतीय जनता पक्षामध्ये येतील आणि या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आणि आपली महायुतीच असेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मंचावरील सर्व आपले मान्यवर माजी खासदार आहेत, आपले आमदार आहेत, सगळ्यांच्या वतीनं मी जितेशच्या मना मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की तुमच्यासारखा एक तरुण तडफदार नेता आल्यामुळे निश्चितच पक्षाला त्याचा फायदा होईल आणि तुम्ही खुल्या मनाने पक्षामध्ये काम करा, तुम्हाला पूर्ण पाठिंबा पक्षामध्ये मिळेल. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. पक्ष वाढवण्याचं काम हे तुम्ही कराल हा मला विश्वास आहे. त्याकरता मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जितेश भाऊ तुम आगे बढ़ो.
याच्यानंतर माननीय आमदार जितेशजी यांना विनंती करतो की त्यांनी या पक्ष प्रवेशाबद्दल आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त.
आभार माना थोडक्यात.